हॅलो वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते फ्रेंड्स तर तुम्ही कधी हे दामट्यांचे लाडू बनवले आहेत का तर करायला खूप सोपी पद्धत आहे आणि खायला तर एवढी छान लागतात ना की मोतीचूर लाडूपेक्षाही खूप भारी लागतात आणि बघा अगदी कमी साहित्यामध्ये आणि त्याचबरोबर झटपट होणारे हे लाडू करण्याची अगदी सोपी पद्धत आहे अगदी मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप तुमच्यासोबत शेअर करत आहे सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा आता फार उशीर न लावता आपण सुरुवात करूया आणि लागणारं साहित्य बघूया तर चला तर आता इथे मी एक किलो प्रमाणात बेसनपीठ घेतलेलं आहे चणापीठ आणि हे चणापीठ घरी दळलेलं आहे त्याचबरोबर बघा हे, हे ता ता मी पूर्ण एक किलो प्रमाणात घेतलं आहे तर करण्या अगोदर आपल्याला चाळून घ्यायचं आहे हे पीठ तर कुठलंही काही पदार्थ बनवताना रवा असू द्या किंवा मैदा किंवा बेसनपीठ वगैरे हे आपल्याला चाळूनच घ्यायचं असतं तर आता इथे मी बेसनपीठ चाळून घेते आणि हे घरी दळलेलं आहे एक किलो प्रमाणामध्ये आहे खूप छान लाडू होतात एकदा नक्की करून बघा आणि कसे होत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तर आता बघा मी अगदी त्याच्यात किंचितचं मीठ टाकलेलं आहे आणि थोडासा फूड कलर टाकलेला आहे थोडा रेड कलरचा फूड कलर, कलर टाकलेला आहे इथे तुम्ही येल्लो कलरही वापरू शकता किंवा स्किपही करू शकता कलर तर क लाडूला कलर खूप छान येतो म्हणून थोडासा टाकलेला आहे आता हे थोडं थोडं पाणी टाकून लागतनुसार आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे घट्टसर भिजवायचं आहे एकदम पाणी ओतायचं नाही आहे पातळ पीठ करायचं नाही आहे आपल्याला घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि लागतनुसार पाणी टाकायचं आहे तर आता इथे बघा आणि फार काही लागत नाही थोडं थोडं पाणी टाकून असा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि असा घट्टसर भिजवायचा आहे बघा तर आता इथे गोळा बनवून झालेला आहे आणि लगेच लाटायला घ्यायचं तर आता याला दामट्यांचे लाडू का म्हणतात ही पूर्वीपासून नाव पडलेलं आहे कारण हे पूर्वी लोक आजी लोक हे दामट्या बनवायचे तर आता इथे बघा छोट्या छोट्या लाट्या लाटून घ्यायच्या आहेत आपल्याला असं पुऱ्यांसारखं आणि थोडंसं चिकट असतं बेसन पीठ त्यामुळे गोळा बनवून असं थोडंसं पीठ लावून असं पोळपाटावर लाटायचं आहे पीठ लावायचं आहे कारण ते चिकट असल्यामुळे पोळपाटाला चिकटलं जातं आणि मग पुरी वगैरे लाटताना तुटते त्यामुळे थोडंसं पीठ लावायचं तर हे बघा खूप चिकट पीठ असतं हे तर छोटे छोटे असे गोळे बनवून लाट्या लाटून घ्यायच्या म्हणजे पुऱ्यांसारखंच लाटून घ्यायचे तर सगळ्या लाटून घ्यायच्यात सुकल्या तरीही काही प्रॉब्लेम नाही आहे पहिले सगळे लाटून घ्यायच्या आणि नंतर तळायच्या तळायला फार वेळ लागत नाही लाँग प्रोसेस आहे थोडी परंतु लाडू एवढे छान होतात ना तर तुम्ही एकदा नक्की बनवा बघा तुम्ही हेच लाडू बनवाल आणि मोतीचूर लाडूंसारखेच सारखेच लागतात म्हणजे त्यापेक्षाही खूप छान लागतात आपले घरगुती लाडू तर अगदी तसेच तयार होतात बघा तर हे पुऱ्या मी अशा एका साईजच्या सगळ्या लाटून घेते आहे आणि नंतर तळणार आहे तर हे मी साजूक तुपात तळणार आहे साजूक तुपातीलच लाडू खूप छान लागतात तुम्ही हवं तर इथे मिक्स वापरू शकता थोडंसं वनस्पती डाळता किंवा थोडं साजूक तुपही घेऊ शकता किंवा तुम्ही तेलात किंवा वनस्पती तुपातही तळू शकतात तुमच्या आवडीप्रमाणे तर इथे मी साजूक तुपाचा वापर तुपातले तुपा लाडू हे एवढे चवीला लागतात साजूक करते तुप हे तळण्यासाठी घ्यायचंय परफेक्ट प्रमाण असं काही नाही फक्त एक किलो पीठ घेतलेला आहे चणा पीठ त्यामध्ये थोडासा फूड कलर टाकलाय थोडं किंचितसं मीठ टाकलेलं आहे थोडंसं किंचितसं मीठ टाकल्याने गोड पदार्थांना चव छान येते आणि त्याची चव ही दुप्पट वाढते त्यामुळे थोडंसं किंचित मीठ टाकायचं आणि आता इथे साजूक तुपामध्ये त्या पुऱ्या लाटून घेतलेल्या त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत तूप चांगलं कडकडीत कर तापून आहे नॉर्मल गॅस करायचा आहे तर आता इथे मी जाडबुडाच्या कढईमध्येच तूप टाकलेला आहे आणि तापायला ठेवलेलं आहे तर मला अजून थोडंसं कमी तूप वाटलं त्यामुळे मी अजून त्याच्यात ॲड करत आहे कारण एकदा टाकलं ना की परत टाकायला नको त्यामुळे बेताचं आपल्याला जेवढं क्वांटिटीमध्ये करायच्या तेवढं आपण अगोदरच तूप तेल वगैरे टाकायचं आहे तर आता इथे मी थोडंसं अजून त्याच्यात ॲड केलं आहे आणि तूप चांगलं बघत तापलेलं ता आहे तर त्यामध्ये एक एक दोन दोन तीन तीन तुम्ही असं पुऱ्या टाकून तळून घ्यायच्या आहेत कडकच झाल्या तरी काही प्रॉब्लेम नाही आहे कारण त्या आपल्याला पुन्हा अशा बारीक चुरा चुरून मिक्सरमध्ये फिरवायचं आहे तर मी पुढे तुम्हाला प्रोसेस दाखवलेलीच आहे स्टेप बाय स्टेप त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि कुठेही असं बिघडणार नाही किंवा कमी जास्त प्रमाण होणार नाही तर हे अशा व्यवस्थित अशा तळून घ्यायचं आहे नॉर्मल गॅस ठेवायचा आहे तर पूर्वी असं हे दामट्या करून आजी लोक असे लाडू बनवायचे त्यामुळे ते त्यांना दामट्यांचे लाडू नाव पडलेलं ला आहे आणि आता आपण ह्या पुऱ्या लाटून तळून असं आपण मिक्सरमध्ये फिरवून लाडू बनवत आहोत तर पूर्वी कसं मिक्सर वगैरे नव्हते त्यामुळे त्या हाताने चुरायच्या आणि त्याचा बारीक असं हाताने चुरूनच मग दामट्यांचे लाडू बनवायचे त्यामुळे ते तसं त्याला नाव पडलेलं आहे आणि अगदी सोपी पद्धत आहे सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि मग तळवायच्या तळल्यानंतर मग त्या पुन्हा आपल्याला थोड्याशा नॉर्मल झाल्या की लगेच चुरायला घ्यायच्या आहेत एक तर थोड्या करून झाल्या की लगेच थोड्या नॉर्मल झाल्या की चुरून घ्यायच्या आणि त्यानंतर मग पुन्हा सगळ्या तळून घ्यायच्या आहे तर ह्या अशा मी एका साईडला चुरून घेते आहे कारण काय होतं की ह्या पुऱ्या आहेत ना थंड झाल्या की कडक होतात आणि मग नंतर अशा चु भुगा करायला त्याला वेळ लागतो त्यामुळे अशा थोड्या गरम नॉर्मल झाल्या ना की लगेच आपल्याला अशा बारी बारीक करून घ्यायचा आहे भुगा आणि त्यानंतर मिक्सर जारमध्ये आपल्याला तो पुन्हा ग्राइंड करून घ्यायचा आहे बारीक करायचा आहे तर आता मी तुम्हाला दाखवतेच आहे तर हे बघा आता हे सगळं करून झाल्या थोड्या नॉर्मल झाल्यावर मी लगेच चुरून घेतल्या बारीक भुगा करून घेतला आणि आता मिक्सर जार मध्ये ह्या बारीक करून घ्यायच्या तर असा बारीक भुगा करायचा आहे बघा आणि तो आता आपल्याला इथे साईडलाच मी इथे काढून आहे आणि सगळे आपल्याला अशा पद्धतीनेच बारीक करून घ्यायचा आहे तर फार वेळ लागत नाही साखरेचा पाक व्यवस्थित तयार करायचा पाक कसा तयार करायचा हे मी तुम्हाला व्हिडिओत पुढे दाखवलेलंच आहे आणि हे लाडू येत ना जेवढे असे मुरतील ना तेवढे छान लागतात तर असा एकसारखा भुगा आपल्याला करून घ्यायचा आहे मिक्सर जार मध्ये असं बारीक करून घ्यायचं आहे आणि साईडला मग लगेच आपल्याला पाक तयार करायला ठेवायचा तर पाकासाठी इथे मी एका भांड्यामध्ये बघा एक तांब्या पाणी घेतलं आणि त्यामध्ये मी सहाशे ग्रॅम साखर घेतलेली आहे साखर थोडीशी कमी जास्त तुम्ही करू शकता तर पाक करताना सतत हलवायचं आहे आणि थोडंसं बघा असं चिकटपणा जाणवला की मग एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचा आणि त्या पाण्यामध्ये थोडासा पाक टाकून ता बघायचा टाकताना जर असं बघा चिकट आणि अशी गोळी तयार झाली तर इथे पाण्यावर तुम्हाला बघा गोळी दिसते तर अशी गोळी तयार झाली पाकाची की समजायचं परफेक्ट पाक झालेला आहे आणि गॅस ऑफ करायचा म्हणजे सतत आपल्याला हलवत राहायचं आहे चिकटपणा आला पाकाला की तो आपण पाण्यामध्ये घालून बघायचा आणि थोडीशी गोळी तयार झाली की मग समजायचं की परफेक्ट पाक तयार झालेला आहे नाहीतर आपण बघा काही काही वेळेला पाण्यासारखा का असा गुलाबजाम वगैरे आपण बनवतो तर थोडासा पण असा एकदम आ, पक्का पाक बनवत नाही आहे तर यासाठी लाडूसाठी पक्का पाक बनवायचा आहे ज्या वेळेला तुम्ही असं प्लेटमध्ये पाणी घेऊन थोडंसं त्यामध्ये टाकून बघितलं आणि गोळी तयार झाली की समजायचं पाक तयार झाला गॅस ऑफ करायचा गरम गरम पाकच ह्या याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आता बघा याच्यामध्ये पाक आ, लगेच घालायचा नाही आहे थोडा थोडा घालायचा हे सगळं मिक्स करायचं एकदम घातलं तर कधी काही वेळेला काय होतं की जास्त होऊ शकतो किंवा प्रमाण हे परफेक्ट प्रमाण आहे परंतु कधी कधी काय होतं जास्त जर झाला तर तर लाडू ओलसर होतात आणि मग खायला छान लागतात परंतु मग ते जास्त दिवस टिकत नाही त्यामुळे थोडा लागतनुसार पाक टाकायचा आणि थोडा अर्धा पाक टाकल्यानंतर बघा यामध्ये आपल्याला वेलची पूड सर्वात शेवटी टाकायची म्हणजे एल वेलची पूड सर्वात शेवटी टाकल्याने काय होतं तिचा स्मेल खूप छान टिकून राहतो आणि चवीलाही छान लागतात तर आता याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स कट करून टाकलेले आहेत तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता तर यामध्ये मी काजू बदाम पिस्ता हे सगळे बारीक करून त्यामध्ये टाकलेलं आहे ॲड केलेलं आहे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त ड्रायफ्रूट्स करू शकता आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पाक टाकल्यानंतर आपल्याला हे अर्धा तासासाठी असंच ठेवायचं का ठेवायचं तर त्याच्यामध्ये पाक मुरला जातो आणि हा जो आपण भुगा करू केलेला आहे मिक्सर जारमध्ये तो व्यवस्थित त्या पाकामध्ये फुगला जातो म्हणजे भिजला जातो आणि चवीला छान लागतात लाडू तर अजून थोडासा मी टाकून ठेवते आणि एक अर्धा तासासाठी असं झाकून ठेवायचं आणि नंतर आपल्याला लाडू वळवायला घ्यायचेत ला लाडू लगेच वळले जातात आणि वळताना अजिबात त्रास होत नाही लाडू तुटत नाहीत आणि पटापट वळले जातात लाडू तर आता बघा याच्यामध्ये पाक टाकून मिक्स करून व्यवस्थित मी आता झाकून ठेवणार आहे एक अर्धा तासासाठी आणि त्यामध्ये आता पाक टाकून घेतलाय तर आता बघा व्यवस्थित मिक्स केलेला आहे कलर खूप छान आलाय आणि स्मेल तर विचारू नका आणि चव तर अप्रतिम लागते तर आता बघा आपण लाडू वळतोय की नाही बघूया तर आता असा लाडू वळायला ते लगेच वळतील परंतु आपण हे ते अर्ध्या तासासाठी असं झाकून आहे आणि अर्ध्या तासानंतर त्याच्यामध्ये पाक हा चांगला मुरला जातो तुम्ही हवं तर परत खूप जरा थोडंसं तुम्हाला कोरडं असं वाटलं तर थोडासा पाक त्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि वळायला घ्यायचे आहेत तर आता बघा लाडू वळायला लागलेले आहेत तर एवढं प्रमाण ठीक आहे जर अजून थोडासा पाक टाकला तर थोडा पाक उरलेला आहे एकदम वाटीभर परंतु त्याच्यामध्ये जर आपण सगळाच ॲड केला तर मग लाडू काय होतात की खूप नरम होतात आणि लवकर खराब होतात म्हणजे हे फार काळ टिकत नाही कारण यामध्ये पाक आपण ॲड केलेला आहे आणि हे जेवढे नरम होतील तेवढे छान लागतात परंतु हे जास्त जर तुम्ही फार काळ डब्यामध्ये ठेवले तर हे खराब होऊ शकतात याला तर आता हे बघा मिक्स करून घ्यायचे पाक टाकल्यानंतर पाक चांगला मुरलेला आहे त्यामध्ये आणि हे आता आपल्याला करायला घ्यायचे तर अगदी झटपट होतात तर मी अजून थोडासा पाक त्याच्यामध्ये ऍड करते आहे तर एक वाटीभर पाक उरलेला आहे तरी पण पण तुम्ही असं तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे एकदम ओतायचं नाही हो एकदम ओतल्याने काय होतं की मग ते खूपच ओलसर झाले ना की मग लाडू असे आपल्याला बाहेरच ठेवायला लागतात म्हणजे डब्यामध्ये ठेवले तर मग ते खराब होतील त्यामुळे मग असं थोडासा बेताचाच पाक टाकायचा आहे आणि आता हे आपण वळायला घेऊया लाडू तर कलर पण खूप छान आला आहे बघा आणि पटपट वळले जातात वळायला वेळ वे वे लागत नाही लाडू बनवायला तर आपण कुठलाही पदार्थ अगदी मनापासून बनवला तर तो छानच होतो फक्त करायची लॉंग प्रोसेस आहे तर हे बघा खूप छान अगदी मोतीचूर सारखे लाडू होतात आणि पटापट -पत वळले जातात फार वेळ लागत नाही आहे तर आता मी सगळे बनवून घेते तर बघा आता माझे सगळे लाडू बनून झालेले ला आहे आणि एक किलो प्रमाणात एवढे सारे लाडू झालेले ला आहे तर नक्की ट्राय करून बघा कसे झाले कमेंट बॉक्स बॉक्समध्ये नक्की सांगा तर माझा व्हिडिओ मी इथेच हे करते करते थँक्यू